सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Dhule तालुक्यातील महानगरपालिका हद्दीतील मौजे बाळापूर उपनगर येथील कैलास एकनाथ मराठे यांच्यावर हल्ला करणाऱ्या लुटमारांना अटक करून त्यांच्यावर कठोर कारवाई करावी, वाढीव कलमान्वये कारवाई करावी, तसेच धुळे पारोळा चौफुली या ठिकाणी कायमस्वरूपी पोलीस बंदोबस्त द्यावा, चौफुली ते फागणे गावापर्यंत पोलीस गस्त वाढवावा अशा विविध मागण्यांचे निवेदन बाळापूर उपनगर व फागणे ग्रामस्थांच्या वतीने धुळे शहर उपविभागीय पोलीस अधिकारी राजकुमार उपासे यांना निवेदन देण्यात आले. सदर निवेदन देत्यावेळी बाळापूर व फागणे येथील ज्येष्ठ प्रतिष्ठित नागरिकांसह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. बाळापूर उपनगर येथील रहिवासी कैलास एकनाथ मराठे, वय वर्ष 42, व्यवसाय ट्रक ड्रायव्हर यांच्यावर दिनांक 21 ऑक्टोबर 2025 रोजी मंगळवारी रात्री 8 वाजेच्या दरम्यान धुळे पारोळा चौफुली या ठिकाणी दोन लुटमारांनी चाकूने हल्ला करत गंभीर दुखापत केली. या हल्ल्यात कैलास एकनाथ मराठे यांना उपचारार्थ श्री भाऊसाहेब हिरे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय रुग्णालयात दाखल करण्यात आलं. त्यांची प्रकृती गंभीर असून त्यांच्यावर उशिरापर्यंत शस्त्रक्रियाही करण्यात आली. कैलास मराठे हे कामावरून घरी जात असताना दोन लुटारूंनी त्यांना पारोळा चौफुली या ठिकाणी अडवले आणि त्यांच्याकडून पैशाची मागणी करत त्यांच्यावर चाकूने वार केला. या घटनेत उपस्थित नागरिकांनी आरोपींना पकडण्याचा प्रयत्न केला. यात एकाला पकडण्यात यश आलंय तर दुसरा आरोपीने पळ काढलाय. सदर धुळे पारोळा चौफुली येथे राष्ट्रीय महामार्गाचा संगम होतो. बाळापूर फागणे हे इतर पंचक्रोशीतील गाव राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 6 लगत आहे. त्यामुळे येथील व्यापारी, दुग्ध व्यवसाय, शेतकरी, ड्रायव्हर, कामगार, मजूर, बँक कर्मचारी, शालेय महाविद्यालयीन विद्यार्थी, बचत गट वसुली कर्मचारी यांचा रात्री अपरात्री मोठ्या प्रमाणात येणे जाणे आहे. तसेच यापूर्वीही या ठिकाणी मोठ्या प्रमाणात घटना घडल्या आहेत. त्यामुळे अशा घटना पुन्हा घडू नये याकरिता पोलीस प्रशासनाने या मार्गावर पोलीस गस्त वाढवावी, चौफुली या ठिकाणी पोलीस चौकी किंवा पोलीस बंदोबस्त कायमस्वरूपी लावावा अशा मागणीचे निवेदन बाळापूर उपनगर व फांगणे ग्रामस्थांनी पोलीस अधिकाऱ्यांना दिले. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.
आज बाळापूर फांगणे गावातील ग्रामस्थ 2 दिवसापूर्वी घडलेली घटनेबद्दल आपल्या पारोळा चौफुलीला उड्डाणपुलाखाली कैलास मराठे म्हणून इसमाला दोन गुंड चोरांनी घेरून त्यांना जबरदस्त मारहाण केली. ते आजसुद्धा मृत्यूशी झुंज देत आहे. ते बायपास चालू झाल्यामुळे आपला जो हायवे पारोळा चौफुली तिथं ट्रॅफिक जवळजवळ 70% 80% कमी होऊन गेलेली. 8-8:30ला तिथे शुकशुकाट राहतो. त्या शुकशुकाटचा फायदा घेऊन चोरांनी प्रत्येक याच्या पहिले सुद्धा घटना झालेल्या आहेत, पण लोक कंप्लेंट द्यायला घाबरतात. कोण रिकामे झंझट झंझट करतो बुवा, विद्यार्थ्यांवर बितलेली आहे, कॉन्ट्रॅक्टरवर बितलेली आहे, शेतकऱ्यांवर बितलेली आहे, असे परत घटना घडलेल्या आहेत. त्यांची काही अंश प्रमाणामध्ये आझादनगर पोलीस स्टेशनला नोंदसुद्धा आहे. तर आज आम्ही पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे साहेब यांच्याकडे निवेदन द्यायला आलेलो असताना, परंतु ते काही कामानिमित्त बाहेर गेले. त्यांनी सांगितलं की उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्याकडे तुम्ही निवेदन देऊन द्या. आज आम्ही इथं साहेबांकडे आलो. साहेबांना आमची समस्या सांगितली बाळापूर फागणे ग्रामस्थांनी की आम्हाला तिथं फिक्स पॉईंट संध्याकाळी 7 ते 12पर्यंत पोलीस कॉन्स्टेबल ठेवा आणि गस्त पण वाढवून द्या. तर त्यांनी मान्य केलेली आहे. तर ते आजपासूनच त्यांची सुरुवात करणार आहे. मी अधीक्षक साहेब, उपाधीक्षक साहेब यांचे धन्यवाद मानतो आणि आभार व्यक्त करतो की त्यांनी आमच्या विनंतीला मान देऊन तात्काळ कार्यवाही केलेली आहे.